नमस्कार, मी विद्याधर जोशी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आता हे शताब्दी वर्ष चालू होते. विवेक हे जे एक संघाचं मुखपत्र आहे, ऑर्गनायझर आणि पांचजन्य ह्याच्याबरोबर, हे जे विवेक साप्ताहिक आहे ते संघविचार नसलेल्या घरांमध्ये एक लाख घरांमध्ये पोचावं असं मला वाटतं जास्त. कारण संघविचार ज्यांचे आहेत त्यांच्याकडे तेच विचार परत देण्यात काय मतलब आहे. जे संघविचारांचे नाहीत ह्यांच्याकडे हे मासिक पोचलं आणि संघविचार पोचले तर ते मला जास्त आवडेल. मी एकेकाळचा संघाचा स्वयंसेवक, एकेकाळचा अशा अर्थाने की आता माझा तसा संबंध अंडरग्राऊंड कार्यकर्ता आहे समजा मी, पण संघाच्या अनेक चांगल्या गोष्टींमुळे माझ्या व्यक्तिगत आयुष्यात फायदा झाला आहे. सगळ्याच गोष्टी सगळ्या मला पटतात अशातला भाग नाही, पण बेसिक ज्या गोष्टी आहेत त्यांनी मला खूप फायदा झाला आहे. तर मला वाटतं हे जे खूप महत्त्वाचे विचार आहेत, हे विवेक हे जे साप्ताहिक आहे, हे अडचणीच्या काळातसुद्धा जे तग धरून आहे, हे साप्ताहिक संघ विचाराव्यतिरिक्तच्या कुटुंबांमध्ये आणि घरांमध्ये पोचावं असं मला वाटतं. संघाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.